नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अविनाश आणि तुम्ही पाहत आहात Mahiti Kamachi या यूट्यूब चॅनलवरती. वाग ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतींच्या पिकाच्या नुकसानीचे भरपाई तसेच अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून सरकारने नवीन जी आर निर्गमित केलेला आहे. तो जी आर काय आहे, त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी दररोज घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, त्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा जी आर आहे. हा जी आर दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. चला तर मग यामध्ये शासन निर्णय काय झालेला आहे ते पाहून घेऊया. ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये रुपये नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लक्ष छत्तीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात येत आहे. पण शेतकरी मित्रांनो, हा निधी सात जिल्ह्यांसाठी मिळालेला आहे. ते सात जिल्हे कोणकोणते आहेत ते यानंतर आपण म माहिती करून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेतपिकांच्या नुकसानीकरिता वितरित करायच्या निधीचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. त्यामध्ये विभागीय आयुक्त कोकण विभागामध्ये हा प्रस्ताव सत्तावीस नऊ दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे तीन जिल्हे आहेत. तसेच या हा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये येथे अतिवृष्टी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बाधित शेतकरी संख्या पुढीलप्रमाणे आहे. रायगडमध्ये एकशे सत्तेचाळीस, रत्नागिरीमध्ये एकशे चौवेचाळीस, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोनशे च पन्नास असे मिळून कोकण विभागामध्ये पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान हे मिळणार आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त नागपूर यांच्या तीन दहा दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे. त्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये सहा हजार एकशे बहात्तर शेतकरी हे बाधित झालेले शेतकरी आहेत. त्यामध्ये त्यांना नऊशे बत्तीस लाख रुपये इतका सहा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर यांचा दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे. त्यामध्ये बीड, लातूर, परभणी हे तीन जिल्हे आहेत. त्यामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस यामध्ये बीड जिल्ह्यात तसेच लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांचे क्षेत्र हे बाधित झालेले आहे. त्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र हे बीड जिल्ह्याचे बाधित झालेले आहे. त्यामध्ये एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांचे शेती शेतीचे नुकसान झालेले आहे. त्यांना लवकरच आचारसंहिता लागण्यापूर्वी हे पैसे मिळण्याची शक्यता जास्त आहे. तर त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त म्हणजेच पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांचे क्षेत्र बाधित झालेले आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचाच प्रस्ताव आहे, एक दहा दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे. त्यामध्ये लातूर लातूर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यात अतिवृष्टी कारणामुळे तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांचे क्षेत्र बाधित झालेले आहे. तर असे सर्व जिल्ह्यांचे मिळून नऊ लाख पंचा सत्त्याण्णव लाख पन्नास हजार एकोणसाठ शेतकऱ्यांना शेतपिकाची नुकसानाची भरपाई लवकरच शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत लवकर पोहोचवा, म्हणजे त्यांनाही या अनुदानाबाबत अपडेट मिळून जाईल. तर भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.